Hello dear students, welcome to Kalpataru Pattern Pusad. आज आपण मॅरेथॉन सिरीजला स्टार्ट करणार आहोत. NMMS परीक्षेसाठी अत्यंत एक्सपेक्टेड क्वेश्चन्स जे आहेत ते सर्व या सिरीजमध्ये कंप्लीट होऊन जातील आणि यासोबतच थाउजंड्स ऑफ क्वेश्चनची प्रॅक्टिस आपण या सिरीजमध्ये करून घेणार आहोत. तरी सुरू करूया क्वेश्चनला. क्वेश्चनवर जाण्या अगोदर आपल्या ऑफिशियल चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरच करून घ्या. आता स्टार्ट करूया क्वेश्चन्स. तर question number 1, according to the 2011 census, approximately how many species of living organisms are found on earth including sea and land? तर क्वेश्चन काय विचारलाय की 2011च्या सेन्ससनुसार, 2011च्या जनगणनेनुसार काय विचारले तर 2011नुसार किती स्पेसिस लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या फाउंड झाल्या होत्या. तर त्याच्यामध्ये 8.7 million of species discover झाल्या होत्या आणि यापैकी पण लँडवरती आहेत 6.5 मिलियन आणि सीमध्ये 1.2 मिलियन. तर लक्षात ठेवा, 2011नुसार किती स्पेसिस होत्या? 8.7 मिलियन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, what is the complete definition of health? तर क्वेश्चन काय विचारलाय? हेल्थची डेफिनेशन. आपल्याला काय वाटते, हेल्थ काय असेल? एखाद्या पर्सनला काही डिसीज नाही आहे म्हणजे तो हेल्दी आहे असं म्हणू शकतो का? तर नाही. ते हेल्दी असण्यासाठी एक WHO, World Health Organization, WHOने एक डेफिनेशन दिलेली आहे. त्या डेफिनेशननुसार चार ऑप्शन्सपैकी एक्झॅक्टली कोणती डेफिनेशन मॅच होते ते विचारले. तर ऑप्शन्स बघा, the absence of physical illness, second आहे being physically and mentally fit, C आहे a state of a complete physical, mental and social wellbeing, D आहे the ability to perform daily task without pain. तर अगोदर तुम्ही डेफिनेशन समजून घ्या. त्यानुसार डेफिनेशन काय असते? Health is a state of complete physical, mental and social wellbeing and not merely the absence of disease. आपण काय म्हणतो, एखाद्या पर्सनला डिसीज नाही आहे म्हणजे तो हेल्दी आहे, बट हे प्रॉपर बरोबर नसताना त्या पर्सनला डिसीज नसणे प्लस तो फिजिकली फिट असला पाहिजे, मेंटली फिट असला पाहिजे आणि सोशली देखील, म्हणजे त्याचं शरीर, त्याची उंची, त्याचं वजन हे प्रॉपर असायला हवं. त्याबरोबर मेंटल हेल्थ म्हणजे तो विचार कसा करतो, तो मोठ्या माणसांशी कसं वागतो, छोट्या लेकरांशी कसं वागतो आणि त्यांचे सोशल म्हणजे समाजामध्ये कसा वावरतो, यावरून देखील त्याची हेल्थ ठरत असते. मग आन्सर काय आहे? Option number C. Next question, question number 3. Force is applied through the interaction between two objects as seen in the figures showing various activities. What is the primarily cause of a force application? काय विचारले की ते दोन ऑब्जेक्ट्समध्ये फोर्स अप्लाय होतीये हे आपल्याला दिसत आहे. जसं की फर्स्ट याच्यामध्ये a man pushing a car. हा मॅन काय करत आहे? एका कारला पुश करत आहे, म्हणजे फोर्स अप्लाय करत आहे. याच्यामध्ये हा माणूस आणि कार असे दोन ऑब्जेक्ट्स इन्व्हॉल्व आहेत. सेकंड ऑब्जेक्ट बघा, ह्याच्यामध्ये पण हा डॉग आणि हा बॉय दोन ऑब्जेक्ट्स आहेत आणि थर्डमध्ये हा बॉल आणि हा छोटा बॉय. मग यामध्ये फोर्सचं ॲप्लिकेशन होत आहे दोन ऑब्जेक्ट्समध्ये, बट प्रायमरी बेसिक गरज काय आहे फोर्स अप्लाय होण्यासाठी? तर ऑप्शन्स बघा. फर्स्ट ऑप्शन आहे the speed of a object, second option आहे the weight of the object. तर फोर्स अप्लाय होण्यासाठी ऑब्जेक्टची स्पीडवर डिपेंड करते का? तर नाही. सेकंडमध्ये सांगितले की वेट, ऑब्जेक्ट जास्त वजनाचा असो किंवा कमी वजनाचा, फोर्सचं ॲप्लिकेशन तर होऊ शकते, म्हणजे सेकंड ऑप्शन पण रॉंग आहे. आता थर्ड ऑप्शन बघूया. थर्ड ऑप्शनमध्ये दिलेलं आहे the interaction between objects. तर आता तुम्ही इमेजेसवर या. इथे काय दिसत आहे आपल्याला की दोन ऑब्जेक्ट्समध्ये काहीतरी इंटरॅक्शन घडत आहे, तेव्हाच तिथे फोर्स अप्लाय झाली आहे. त्याचं वेट व्हॅरी करत आहे, त्याची स्पीड व्हॅरी करत आहे, पण त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन होत असल्यामुळे फोर्सचं ॲप्लिकेशन होत आहे. आणि फोर्थ काय, तर टेम्परेचर चेंज. टेम्परेचर चेंजवरती डिपेंड करेल का फोर्स? तर नाही. टेम्परेचर कमी असू दे किंवा जास्त असू द्या, आपण फोर्स अप्लाय केली तर फोर्सचे इफेक्ट्स तर दिसणार. म्हणून आन्सर आहे option number C, the interaction between the objects. काय गरजेचं आहे? The interaction between the objects. Next question, question number 4. What are the movable negative charges carriers in an atom called? ॲटममध्ये move होणारे निगेटिव्ह चार्जला काय म्हणतात असा क्वेश्चन आहे. तर बघा, ॲटममध्ये मला सांगा कोणते कोणते चार्जेस असतात? ते चार्जेस असतात प्रोटॉन्स म्हणजेच पॉझिटिव्ह चार्ज, दुसरे आहेत इलेक्ट्रॉन्स म्हणजेच निगेटिव्ह चार्ज, अँड थर्ड असतात न्यूट्रॉन्स. न्यूट्रॉन्सचा चार्ज असतो का बरं? नाही, तर न्यूट्रॉन्स हे चार्जलेस पार्टिकल असतात. ठीक आहे, हे आहेत पॉझिटिव्ह चार्ज, हा आहे निगेटिव्ह आणि याच्यावरती चार्ज नसतो. मग क्वेश्चन काय विचारलाय? चार्ज कॅरियर्स तर पाहिजे, त्यासोबतच ते निगेटिव्ह आणि मुव्हेबल पाहिजे. तर इलेक्ट्रॉन्स हे आहेत निगेटिव्हली चार्ज पार्टिकल्स जे की ॲटमवर मूव्ह होऊ शकतात. आणि हा इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शन ऐकले का? तर याच इलेक्ट्रॉन्सच्या मुवमेंटमुळेच इलेक्ट्रिसिटीचं प्रोडक्शन होत असते. Next question, question number 5. Which Indian philosopher stated that there is a limit to dividing matter into small particles, calling the smallest indivisible particle परमाणू? क्वेश्चन काय विचारलाय की कोणता इंडियन फिलॉसॉफर होता, भारतीय असा तत्वज्ञ ज्याने काय सांगितलं होतं की आता समजा आपल्याकडे एक मॅटर आहे, त्याला डिवाइड केलं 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 आणि आपण एका लास्ट स्टेजला पोहोचलोय, आता त्याचं फर्दर डिव्हिजन पॉसिबल नाही आहे, म्हणजे इनडिव्हिजिबल पार्टिकल. इनडिव्हिजिबल म्हणजे काय? Which can not be divided further, म्हणजे ज्याचं अजून समोर डिव्हिजन होऊ शकत नाही, तो आता लास्ट पार्ट आहे, मग त्याला नाव दिलेलं आहे परमाणू. तर लक्षात घ्या, परमाणूचा मिनिंग काय होतो? परम अणु, असे दोन पार्ट्स आहेत. परम म्हणजे मायक्रो म्हणजे सगळ्यात छोटा आणि अणु म्हणजे काय? ॲटम, म्हणजे सगळ्यात जो छोटा ॲटम आहे त्याला परमाणू असं नाव दिलेलं आहे. आणि हे नाव कोणी दिले? तर इंडियन फिलॉसॉफर कणाद, महर्षी कणाद यांनी दिले. लक्षात राहील, महर्षी कणाद यांनी ॲटमला परमाणू असं नाव दिलेलं होतं.
Next question, question number 6. Which state of the matter is characterized by strongest intermolecular force? कोणत्या मॅटरच्या स्टेटमध्ये स्ट्रॉंगेस्ट इंटरमॉलिक्युलर फोर्स आहे असं विचारलंय. तर तुम्हीच विचार करा, इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे काय? तर स्टेट्स ऑफ मॅटर आहेत सॉलिड, लिक्विड, गॅस. तर याच्यामध्ये मॉलिक्युल्स प्रेझेंट असतात. जसं की सॉलिड्समध्ये ना, हा आहे सॉलिड, ह्याच्यामध्ये मॉलिक्युल्स हे खूप जवळ असतात, ज्यांच्यामधलं डिस्टन्स हे कमी असते, they are compactly arranged. आणि लिक्विडमध्ये हेच पार्टिकल्स थोडेसे दूर असतात आणि गॅसियस स्टेटमध्ये हे खूप जास्त दूर असतात. ठीक आहे, मग आपल्याला समजत आहे आता मॉलिक्युल्समधलं डिस्टन्स जर कमी असेल तर इंटरमॉलिक्युलर फोर्स जास्त असणार, म्हणजे डिस्टन्स कमी कुठे दिसत आहे आपल्याला? सॉलिडमध्ये. याचा अर्थ असा आहे की स्ट्रॉंगेस्ट इंटरमॉलिक्युलर फोर्स ही सॉलिडमध्ये एक्झिस्ट करते. आन्सर काय असणार? Solid. Next question, question number 7. At a normal temperature, which state of a matter are most metals found in? Normal टेम्परेचरला कोणत्या स्टेटमध्ये जास्त तर मेटल्स आढळतात? तर आपल्याला माहितीच आहे, आन्सर आहे सॉलिड. कारण जे आता बघा झिंक, फेरस हे जे काही मेटल्स आहेत हे नॉर्मली सॉलिड स्टेटमध्ये आढळतात. पण काही मेटल्स एक्सेप्शन असे आहेत जसं की मर्क्युरी, Hg, हे लिक्विड स्टेटमध्ये आढळते, पण मोस्ट ऑफ the कसे आहेत? सॉलिड स्टेटमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 8. What is the fundamental definition of pollution? काय विचारले की पोल्युशनची बेसिक फंडामेंटल मूलभूत डेफिनेशन काय आहे? तर आपल्याला पहिले माहिती असलं पाहिजे की पोल्युशनचा मिनिंग काय होतो. पोल्युशनचा मिनिंग काय होतो की जे काही नॅचरल एन्व्हायरमेंट आहे त्याला डिस्टर्ब करणे. कशा थ्रू? पोल्युटंट्सच्या थ्रू. पोल्युटंट्स काय असतात? The pollution causing agents are called as pollutants. तर ऑप्शन्स बघा, the natural recycling of a resources, naturally recycle होत आहेत आपले रिसोर्सेस, ह्याने पोल्युशन घडेल का? तर नाही. ऑप्शन नंबर बी आहे the adaptation of a life forms to new environments. Life forms हे नवीन एन्व्हायरमेंटला अडॅप्ट व्हायलेत, म्हणजे त्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन्स घडत आहेत, यामुळे पोल्युशन तर होणार नाही आहे. नेक्स्ट ऑप्शन आहे the harmful contamination of the natural environment to the ecosystem. ह्या आन्सरमध्ये थोडं वाटत आहे हार्मफुल कंटॅमिनेशन. कंटॅमिनेशन म्हणजे काय? प्रदूषण. तर आपण नॅचरल एन्व्हायरमेंट जे आहे त्याला आपण हार्मफुल इफेक्ट्स करत आहेत, तर ते पोल्युशन आहे. मग आन्सर आहे the harmful contamination of a natural environment to the ecosystem. आणि या नॅचरल एन्व्हायरमेंटमध्ये जे काही हार्मफुल कंटॅमिनेशन घडत आहे त्यामुळे इकोसिस्टीमवरती हार्मफुल इफेक्ट दिसत आहेत. इकोसिस्टीम काय आहे की बायोटिक फॅक्टर्स आणि अबायोटिक फॅक्टर्स यांच्यामध्ये जे काही इंटरॅक्शन आहे याला आपण इकोसिस्टीम म्हणतो. मग ह्याच्यामध्ये डिस्टर्बन्स तयार होतोय कशामुळे? तर पोल्युशनमुळे. आन्सर आहे option number C.
नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 9. What is the phenomenon where the earth crust experiences sudden tremors or a shakes for a few moments? काय विचारलंय? कोणत्या प्रोसेसमध्ये अर्थचा जो सरफेस आहे, कधी असं बघितलंय का की अचानकच आपली अर्थचा सरफेस, जमीन अशी हालायला लागते? ट्रिमर्स म्हणजे काय? ती हादरे येतात, थरथरायला लागते, कापते, म्हणजे कंपन निर्माण होतात. तर ते विचारले कशामध्ये होतात? तर सर्वांनाच माहिती आहे, अर्थक्वेकच्या केसमध्ये असं घडून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 10. Which structure is present around the cell of algae, fungi and plant but it absent in animal cells? तर क्वेश्चन काय विचारलंय? कोणतं असं स्ट्रक्चर आहे जे अल्गी, फंगी आणि प्लांट्स ह्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे पण ॲनिमल्समध्ये अबसेंट आहे? तर ते आहे सेल वॉल. आता तुम्हीच बघा, प्लाझ्मा मेम्ब्रेन हे ॲनिमल सेल आणि प्लांट सेल दोन्हीमध्ये पण प्रेझेंट असते. न्यूक्लियस हे पण प्रेझेंट असते. सायटोप्लाझम तो सर्व सेल्समध्ये असते, कारण सायटोप्लाझम हे मॅट्रिक्स आहे जे सेलमध्ये पसरलेलं असते. मग सेल वॉल हे आन्सर आहे, कारण ॲनिमल्समध्ये लास्ट जे काही आउटर मेम्ब्रेन आहे ते असते प्लाझ्मा मेम्ब्रेन. कोणतं असते? Plasma membrane. यालाच आपण सेल मेम्ब्रेन असंही म्हणतात. ठीक आहे, सेल मेम्ब्रेन असंही म्हटलं जाते. हे आहे ॲनिमलचे सेल आणि जे काही प्लांटचे सेल आहे त्याचे हे आहे प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि त्याच्याही आउटर कव्हरिंग एक असते जी असते सेल वॉल. काय असते? Cell wall. मग असंच प्लांट्समध्ये, अल्गीमध्ये आणि फंगीमध्ये आढळते. तर लक्षात ठेवायचं, यांच्यामध्ये आउटरमोस्ट कव्हरिंग आहे सेल वॉल. आणि ॲनिमल्समध्ये जर विचारलं की आउटरमोस्ट कव्हरिंग कोणती असेल तर काय आन्सर असणार? प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 11. A group of organs working together to carry out a specific function is called. काय विचारलंय? ग्रुप ऑफ ऑर्गन्स. अंडरलाईन करा ग्रुप ऑफ ऑर्गन्स. अगोदर तुम्हाला हे माहिती आहे का की ऑर्गनायझेशन लेवल काय असतात? तर सगळ्यात basic fundamental unit of a body काय म्हणता येईल आपल्याला? सेल म्हणता येईल. मग सगळ्यात सुरुवातीला असते cell. Group of a cell is known as tissue. Group of सेलला काय म्हणायचं? टिश्यू. आणि group of tissue is called as organ. आणि ग्रुप ऑफ ऑर्गन पासून बनते ऑर्गन सिस्टीम. हेच क्वेश्चन मध्ये विचारलेलं आहे. काय विचारलं आता क्वेश्चन बघा. Group of organs working together, जे काही ऑर्गन्सचा ग्रुप आहे तो एकत्र काम करत आहे, त्याला काय म्हणायचं आपण? ऑर्गन सिस्टीम. काय म्हणायचं? Organ system. Question number 12. Which characteristic taste is imparted by compounds called acid? काय विचारलंय? तर ॲसिड्सची स्पेसिफिक टेस्ट कोणती असते?
त्या ॲसिडची टेस्ट आहे सोर. लक्षात ठेवायचं, जसं की हायड्रोक्लोरिक ॲसिड, सिट्रिक ॲसिड यांना मोस्टली आंबट टेस्ट असते. त्यामुळे विचारले कॅरेक्टरिस्टिक टेस्ट म्हणजे त्यांची विशिष्ट अशी कोणती चव असणार आहे ॲसिड्सला, त्या ॲसिड्सला option number D sour taste असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 13. A change where the composition of the original substance is altered. एक एक शब्द बघा आता काय सांगितलंय की असा चेंज ज्याच्यामध्ये composition of original substance is altered, जे काही मूळचा जो सबस्टन्स होता त्याचं जे कंपोजिशन होतं ते अल्टर्ड झाले, म्हणजे काय झाले, चेंजेस झाले त्याच्यामध्ये. समोर काय विचारलंय, and a new substance with a different properties is formed, आणि नवीन सबस्टन्स तयार होणार आहे ज्याच्या प्रॉपर्टीज प्रिव्हियस ओरिजिनल सबस्टन्सपेक्षा वेगळ्या असणार आहेत. ऑप्शन्स बघा, physical change, biological change, chemical change and the phase transition. तर याच्यामध्ये आन्सर आहे केमिकल चेंज. केमिकल चेंजमध्येच असं होते की जे ओरिजिनल सबस्टन्स आहे त्यांचं कंपोजिशन चेंज होऊन काहीतरी नवीन सबस्टन्स तयार होतो आणि त्याच्यामध्ये प्रॉपर्टीज ह्या प्रिव्हियस सबस्टन्सपेक्षा वेगळ्या असतात. आणि हे लक्षात ठेवायचं की केमिकल चेंजेस हे इरिव्हर्सिबल चेंज असतं. कसं असतो? Irreversible change. Irreversible म्हणजे एकदा घडल्यानंतर परत तो ओरिजिनल सबस्टन्समध्ये ट्रान्सफर होऊ शकत नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे question number 14. Heat energy flows from an object with, काय विचारले की हीट एनर्जी फ्लो होते. आता टाईप्स ऑफ एनर्जी माहिती आहेत, जसं की सनलाईटपासून हीट एनर्जी मिळते. आपण एखाद्या ऑब्जेक्टला जर हीट गेलो तर त्याच्यामध्ये हीट एनर्जी मिळते, मग ती एनर्जी ट्रान्सफर होते. तर विचारले की ट्रान्सफर होताना कशी होते, तर ऑप्शन्स बघा. फर्स्ट आहे lower temperature to higher temperature. कधी असं बघितलंय का की एक ऑब्जेक्ट आहे जो कमी तपलेला आहे, दुसरा ऑब्जेक्ट जास्त हॉट आहे, मग हा फर्स्ट ऑब्जेक्टपासून दुसऱ्या ऑब्जेक्टमध्ये कधी हीट जाते का? नाही. सेकंड आहे higher temperature to lower temperature. ह्याच्यावर विचार करा बघा की एक हॉट ऑब्जेक्ट आहे, दुसरा कोल्ड ऑब्जेक्ट आहे, मग त्या हॉट ऑब्जेक्टमधून हीट ट्रान्सफर होते आणि ती कोल्ड ऑब्जेक्टमध्ये जात असते. मग आन्सर काय असणार? High temperature to low temperature. Heat transfer कधी पण लक्षात ठेवायचा, hot object to cold object होत असते, म्हणजेच high temperature to lower temperature होत असते. नेक्स्ट आहे question number 15. Sound is primarily produced due to which physical action of an object. ऑब्जेक्टच्या कोणत्या फिजिकल ॲक्शनमुळे साऊंड प्रोड्यूस होतोय असा क्वेश्चन आहे. म्हणजे साऊंडचं प्रोडक्शन होताना कधी ऐकलंय का की व्हायब्रेशन घडतात आणि साऊंड प्रोड्यूस होतं? मग तेच तर आन्सर आहे की कोणत्याही ऑब्जेक्टचे काय होतात अगोदर व्हायब्रेशन्स घडतात त्याच्यामध्ये आणि मग साऊंड प्रोड्यूस होत असतात. ठीक आहे, आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, व्हायब्रेशन झाल्यामुळेच फिजिकल ॲक्शन. कोणती फिजिकल ॲक्शन होईल इथे? व्हायब्रेशनची. मग व्हायब्रेशन घडल्यामुळे साऊंड प्रोड्यूस होत असतो. तर लक्षात ठेवायचं की ज्या वेव्ज असतात त्यामध्ये व्हायब्रेशन घडते आणि साऊंडचं प्रोडक्शन होत असतं.
नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 16. काय विचारलंय? Which physical sensation is considered the most important, allowing us to perceive mountains, trees and people around us? तर आपल्या अराउंड माउंटेन्स, ट्रीज, जे काही माणसं वगैरे आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे, माहिती मिळवायची. आपण अगोदर काय करतो? बघतो त्यांना. त्यांना बघितलं की आपल्याला त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळेल. मग कोणता सेन्सेस ॲक्टिव्ह असणार आहे, कोणता सेन्सेस काम करणार आहे आपला? तो आहे आईज, म्हणजे sensation of sight. Sensation of sight लक्षात ठेवायचं. साईट म्हणजे काय? दृष्टी. साईट म्हणजे दृष्टी. दृष्टी म्हणजेच बघण्याचं काम. बघितल्यामुळेच तर आपल्याला या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती मिळेल. म्हणजे आन्सर आहे option number C, sensation of sight. Next question आहे question number 17. Which of the following is an example of naturally available material? Naturally available मटेरियलचं example विचारलं. तर पहिले बघा, मटेरियल्स कोणते कोणते दिलेले आहेत. ग्लास, आर्टिफिशियल फायबर, वूड आणि थर्माकॉल. तर लक्षात घ्या, जे काही ग्लास, आर्टिफिशियल फायबर्स आणि थर्माकॉल हे सगळे मॅनमेड मटेरियल्स येतात. मॅनमेड म्हणजे काय? जे आर्टिफिशियली बनवलेले आहेत माणसाने, फॅक्टरीजमध्ये, होममेड पण बनवलेत. आणि जे आहे वूड, वूड कुणी बनवलं आहे का? नाही, ते आपल्याला नॅचरली मिळाले. नॅचरली कुणापासून मिळाले? प्लांट्सपासून. We get a wood from a plants. आणि विचारलंय की नॅचरली अवेलेबल मटेरियल आहे वूड, तर आन्सर काय असेल? Option number C, wood. Next आहे question number 18. An ecosystem is formed by the continuous interaction between which two main groups of components? तर लक्षात ठेवायचं की ऑप्शनमध्ये सगळे ग्रुप्स दिसत आहेत, producers and consumers, physical and chemical components, biotic and abiotic components आणि ऑटोट्रॉप्स आणि हेटेरोट्रॉप्स. पण आपल्याला क्वेश्चनमध्ये काय विचारले की इकोसिस्टम कशापासून बनते? तर मी अगोदरच्या एका क्वेश्चनमध्ये असंच काहीतरी संबंध आला होता, तेव्हा आपण सांगितलं होतं की इकोसिस्टममध्ये बायोटिक कंपोनंट्स आणि अबायोटिक कंपोनंट्समध्ये इंटरॅक्शन असते. म्हणजे काय? तर बायोटिक कंपोनंट्स काय झाले? ज्यांच्यामध्ये लाईफ असते, जसं की प्लांट्स झाले, ॲनिमल्स झाले. आणि अबायोटिक कंपोनंट्स काय असतील? Stone, air, water. <coughs> मग बायोटिक कंपोनंट्स आणि अबायोटिक कंपोनंट्स. आता बायोटिक कंपोनंट्सला जगण्यासाठी अबायोटिक कंपोनंट्स गरजेचे असतात की नाही? जसं ह्युमन्सला रेस्पिरेशनसाठी एअर गरजेची असते, वॉटर लागते एनर्जीसाठी, ड्रिंक करण्यासाठी. म्हणजे यांच्यामध्ये इंटरॅक्शन जर असेल तर त्याला आपण इकोसिस्टम म्हणू शकतो. मग आन्सर काय असेल? Option number C, biotic and abiotic components.
नेक्स्ट आहे question number 19, our solar system is situated within which type of a galaxy? कोणत्या गॅलेक्सीमध्ये आपली सोलार सिस्टीम सिच्युएटेड आहे असा क्वेश्चन आहे. तर आपली गॅलेक्सी आहे स्पायरल गॅलेक्सी. कधी तुम्ही असं बघितलंय का की आपली गॅलेक्सीमध्ये असं एक मध्ये असं एक ब्राईट सर्क्युलर पार्ट दिसतो, स्पायरल पार्ट, आणि त्याच्या सराउंडेड असे स्टार्स, छोटे ग्रह असतात. मग ह्यालाच आपण स्पायरल गॅलेक्सी म्हणू शकतो. ठीक आहे, मग आन्सर काय आहे? Option number C, spiral galaxy. आपल्या सोलार सिस्टीम हे स्पायरल गॅलेक्सीमध्ये प्रेझेंट आहे. नेक्स्ट आहे what is the name given to our galaxy? आपल्या गॅलेक्सीला काय नाव दिलेलं आहे? पहिले अगोदर मला सांगा, आपली गॅलेक्सी कशी होती? स्पायरल होती. मग याच आपल्या स्पायरल गॅलेक्सीला नाव काय आहे असा क्वेश्चन आहे हा. तर आपल्या गॅलेक्सीचं नाव अँड्रोमेडा असं आहे का? नाही आहे. ट्रायंग्युलम असं आहे का? तर नाही आहे. आपल्या गॅलेक्सीचं नाव आहे Mandakini or the Milky Way. Milky Way तुम्ही ऐकलेलं असू शकते की आपल्या गॅलेक्सीला मिल्की वे असं म्हटलं जातं. तुम्ही मंदाकिनी कधी ऐकलं नसेल. मंदाकिनी लक्षात ठेवायचं की संस्कृतमध्ये एक शब्द होता मंदाकिनी, जे आपल्या गॅलेक्सीला मिल्की वे आणि मंदाकिनी असे दोन नावं आहेत. लक्षात राहील की आपल्या गॅलेक्सीला काय म्हणतात? मंदाकिनी आणि मिल्की वे. तर thank you. अशाच अजून इम्पॉर्टंट क्वेश्चनसाठी आपल्या व्हिडिओजला सतत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.